देखा पाचवे फोटो चांगले येतात ना.
आता राईडला चाललोय वज्रेश्वरीला. नमस्कार, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आता मी चाललोय राईडला वज्रेश्वरीला. वर्षाचा शेवटचा रविवार आहे, वर्ष संपायला आहे आणि राईड आता वाजलेत पावणे दहा. राईडला सुरुवात होणार आहे आणि आपल्यासोबत आहेत एवढे सगळे फिरण्यासाठी. हा मेन रायडर आहे.
ये ब्रो.
अजून एक आपली गाडी येत आहे मोठी फोर व्हीलर आणि टू व्हीलर.
हायाबुसा.
आपण निघत आहोत आपली गाडी वज्रेश्वरीला. चला.
त्यांना विचार पहिले कुठनं गेली.
खजानी आहे ही, मे महिन्यापर्यंत असतं. खजानी आहे खजानी. अशा तऱ्हेने आता आपण वज्रेश्वरीला चाललोय. बाईक राईड, मोटो ब्लॉगिंग. आता आम्ही आलो आहेत गुजरात मुंबई हायवे, अहमदाबाद. असं तऱ्हेने आता वज्रेश्वरीला चाललोय. राईड सुरुवात झाली आहे. हा हायवे आहे. आता हायवे सोडून आता खाली उतरलाय विरार साईड. तिथून आता राईट घ्यायचं आहे. तिकडचं चालू आहे राईट.
विचारतच आहे ना कुठं. हा.
हे सगळे वीट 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 भट्टी चालू आहे, विटाचा बनवतात इकडे. डंपर, मोठे मोठे डंपर रस्त्याला चालू आहे. इथं बोरं घेतलेली आहे, बोरं खाऊन बघूया. पन्नासची घेतलेली आहे. देव बोर.
हा? गोडा.
हम्म. अहमदाबादची बोरं कशी लागतात तसे. वज्रेश्वरीचं मंदिर आहे.
इकडे वज्रेश्वरी गरम पाण्याचे कुंड.
इकडं आता गरम पाण्याच्या कुंडाकडे जातोय, बघूया. वज्रेश्वरीचं मंदिर दिसल्यानंतर कुठल्या साईडला? डाव्या साईडला ना, डाव्या साईडला. आणि तिथून सरळ.
इकडे रूम वगैरे भेटतात, जे येतात ना नाईटला वगैरे त्यांच्यासाठी.
हा,
इकडे स्मशान आहे.
ही नदी आहे वज्रेश्वरीची.
मग गरम पाण्याचं कुंड कुठे आहे?
आहे इकडे पुढे जायचं इकडं.
चल
हो, नाही काय गावात
इकडे गरम पाण्याच्या कुंड आहेत ना
पुढं गरम पाण्याचं कुंड आहे, आहे तो स्मशान आहे पुढे. तो कसलं मंदिर आहे रे?
नदीवर साईबाबा मंदिर.
साईबाबा मंदिर. थांबू.
थांब, आता आम्ही कुठल्या नदीवर आलोय? आता ही वज्रेश्वरीची नदी आहे. आम्ही आलोय तिथं, बोरा घेतले, ती बोरा खातो. गोड पोरा आहे. समोर मंदिर आहे तो श्री साईबाबा मंदिर आहे. आता तिकडे जायचं आहे. हा हा ब्रिज आहे, ब्रिज. चला आता तिकडे जाऊया. ती तानसा नदी आहे आणि तानसा नदीच्या ब्रिजवरती आम्ही उभा आहोत. वज्रेश्वरीला आलेला तानसा नदी. आता तिकडे साईबाबाचं मंदिर आहे, तिकडे जायचंय साईबाबा मंदिराच्या पाय पडायला. हे साईबाबाचं मंदिर आहे. आणि आता आपण श्री ईश्वरधाम ट्रस्ट साईबाबाच्या इथं जलराम बाप्पा मंदिर पाय पडायला जातोय मंदिरात. संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर, तू मध्ये येऊ नका रे. संत तुकाराम आहेत.
मस्त थंड वाटते रे. झाला कोमात गेला.
गुरुस्थान म्हणून साईबाबाचं मंदिर. श्री ईश्वरधाम ट्रस्ट साईबाबा मंदिर प्रति शिर्डी नववा वर्धापन दिन सोहळा. हे साईबाबाचं मंदिर पाय मूर्तीचं असं आहे. अनंत कोटी राजाधिराज सद्गुरू सद्गुरू श्री सच्चिदानंद. जरी हे शरीर गेलो मी टाकून, तरी मी धावेन भक्तांसाठी. माझ्या समाधीचे त्यांचे चरणी दुःख हे हे शरीर त्याचे. व्हिडिओ बघ आलेस ना. साईबाबांच्या मंदिरामध्ये देव देवीचा आहे, देवी आहे ही धुनी आहे. इकडे लाकूड टाकायचं असतो आणि दिवा आहे. हे द्वारकामाई साईबाबा प्रति शिर्डी आहे. साईबाबाचं दर्शन घेण्यासाठी चांगलं आहे. जर तुम्हाला शिर्डीला जाता नाही आले तर याला नक्की भेट द्या. वज्रेश्वरीमध्ये इथं बसायसाठी वगैरे आहे. सकाळची साडेपाचला काकड आरती होतं, नंतरला मंगळ आरती सात वाजता, मध्य आरती बारा वाजता, धूप आरती संध्याकाळी सात वाजता आणि शेत आरती रात्री साडेनऊ वाजता. तर आता आपण साईबाबाचं दर्शन घेऊन, साईबाबाच्या दर्शन समोरच शंकराची मूर्ती आहे, महादेव. तिकडे जाऊया आता. साईबाबा मंदिराच्या समोरच शंकराची मूर्ती आहे. आता मी गणेश मंदिरात जातोय. हे शनी मंदिर, त्या साईड हा शनी मंदिर आहे आणि हा शिव मंदिर. आता आपण शिव मंदिर समोरून शंकराची पिंडी आहे. ओम नमः शिवाय.
अशाच पद्धतीने आम्ही जात आहोत बाहेर.
आपलं दर्शन झालेलं आहे.
आहे.
मंदिराच्या पाय पडूया.
सर्व देवी मस्त आहे फिरायला, दर्शनासाठी तुम्ही पण या. चालेल काय बोलू,
आयफोन पाहिजे होता. माझा खाली असा काय?
बाबाचं मंदिर करून निघालोय. मस्त आहे, शांत. आम्ही दोघे भाऊ भाऊ साईबाबाचे दर्शन घेऊन आलो. बाहेर गाडी लावायला पण जागा आहे. गाडी लावायचे काही पैसे वगैरे कोण काही घेत नाही. प्रति शिर्डीचं दर्शन झालेलं आहे वर्षाच्या शेवटच्या दिवशी, शेवटच्या रविवारी, शेवटच्या दिवशी नाही. वज्रशिर्डी इथून आंघोळ वगैरे करून झालेले आहे. इकडे कुंड आहेत. आता निघालोय तर परत रिटर्न. आंघोळ वगैरे झाले, तिथे कुंड आहेत.